नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत या योजनेच्या अंतर्गत पन्नास हजार योजना दूतांची जी आहे निवड केली जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी याच्यासाठी नवीन संकेतस्थळसुद्धा सुरू केलेलं आहे. महायोजनादूत डॉट ओ आर जी असं या संकेतस्थळाचं नाव आहे आणि याच्यामध्ये पन्नास हजार योजना दूतांची निवड केल्या जाणार आहे. योजनादूत जे आहे त्यांना दहा हजार रुपये इतकं मानधन मिळणार आहे सहा महिन्यासाठी, म्हणजे साठ हजार रुपयाची ही योजना आहे. याच्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देतील. तर नागरिकांना जी आहे विविध योजनाची माहिती याच्यामध्ये तुम्हाला पोचवायची आहे, ज्या काही सरकारच्या योजना आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज याचे सुरू झालेले आहे आणि याची शेवटची तारीख जी आहे तेरा सप्टेंबरपर्यंत. सात सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झालेली आहे आणि तेरा सप्टेंबर याची शेवटची तारीख आहे. तरीही जे पात्र उमेदवार आहे, अठरा ते पस्तीस ज्यांचं वय आहे, ज्यांच्याजवळ जे आहे पदवी आहे आणि संगणक ज्ञान त्यांच्याजवळ आहे, तसंच महाराष्ट्राचे अधिवास असणं आवश्यक आहे आणि बँक खाते आधार संलग्न असणंसुद्धा आवश्यक आहे. निवडीसाठी याच्यामध्ये कुठले कुठले तुम्हाला कागदपत्र राहतील, तर विमु विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे. आधार कार्ड लागेल, पासपोर्ट साईज तुम्हाला फोटो लागेल आणि तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट म्हणजे पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला म्हणजेच तुम्हाला याच्यामध्ये डोमॅसाईल सर्टिफिकेट लागेल, वैयक्तिक बँक खात्याचा तुम्हाला तपशील लागेल. तरी आत्तापर्यंत तुम्ही जर अर्ज केला नसेल तर अर्ज करण्यासाठी आत्ताच भेट द्या डब्ल्यू डब्ल्यू महायोजनादूत डॉट ओ आर जी. याच्यावरती अर्ज सुरू झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. ही जी वेबसाईट आहे इथे मी ओपन करत आहे महायोजना दूत. तर ही इथे योजना दूत वेबसाईट जी आहे सुरू झालेली आहे. इथे सर्व यांची माहिती दिलेली आहे. अद्यापपर्यंत ज्यांना पन्नास हजार जागा भरायची आहे, दहा हजार रुपये मंथली स्टायपंड मिळेल. इथे रजिस्ट्रेशन प्रोसेस त्यांनी दिलेली आहे. इथे रजिस्टरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे यूथ म्हणून. यूथ म्हणून तुम्ही केलं की तुम्हाला इथे याचे क्रायटेरिया अठरा ते पस्तीस वर्ष वय पाहिजे, एक एक चोवीसला महाराष्ट्राचं रेसिडेंट पाहिजे आणि द याला डिग्री पाहिजे आणि आधार कार्ड पाहिजे. आणि याच्यानंतर मग इथे खाली आल्यानंतर I accept करायचं आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, I am not robot करायचं आहे आणि मग तुम्हाला याच्यामध्ये समोर जाता येईल आणि हे फॉर्म रजिस्टर करता येईल. दिलेले डॉक्युमेंट अपलोड करून घ्या आणि एक सुवर्ण संधी आहे, तुम्हाला शासनाच्या ज्या काही योजना आहे त्याची माहिती द्यायची आहे आणि याच्या अंतर्गत तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहे सहा महिन्यासाठी. तरीही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.